कार्यक्रम आहे, एक सुरुवात आहे, पहिली वेळ आहे आणि इथे कुठे तुमचं पाहण्यात येणार नाही की तुम्ही काय बोलले, कसं बोलले. त्यामुळे असं डोक्यात आणू नका काही की मॅडम आहेत आणि मोठा कार्यक्रम आहे, मी कसं बोलू. जे तुम्हाला बोलता येते, जे तुम्हाला सांगता येते, ज्या भाषेत सांगता येते, जसं सांगता येते तसं सांगण्याचा सर्वांनी प्रयत्न करा. उद्देश आपला हा आहे की आपला आत्मविश्वास वाढवणे. आपल्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्याला मोठ्या स्टेजवर प्रेझेंटेशन कसं असते, कसं आपण बोललो पाहिजे, यासाठी आपण हा घेतलेला आहे. इथे कुठेही कोणाचं मूल्यमापन नाही, इथे सर असे, हा विद्यार्थी असं बिलकुल नाही. इथे उभं राहणं हेच माझ्यासाठी खूप मोठं एक माझी इच्छा आहे की इथे मुलांनी उभं राहावं. त्याचबरोबर शिक्षकांनी सुद्धा या व्यासपीठावर येऊन मुलांना सहकार्य करायचं आहे. असं काही नाही की विद्यार्थी गेला तर त्यांनीच करावं असं नाही. जिथे कुठे अडला विद्यार्थी तिथे शिक्षकांनी पण त्याला मार्गदर्शन करायचे, शिक्षकांनी पण बोलावं. आणि समोरच्या प्रेक्षकांपैकी आपल्या बालवैज्ञानिक असो किंवा आपल्या शिक्षकांना काही प्रश्न असतील तर ते प्रश्न सुद्धा विचारता येईल आणि त्यांचे शिक्षक विद्यार्थी दोघे मिळून जसं शक्य झालं तसं त्यांची ते उत्तरं देण्याचा प्रयत्न करतील. Thank you.
तालुका बार्शीटाकळी, जिल्हा अकोला येथील वर्ग आठवीचा विद्यार्थी आहे. मी तयार केलेल्या मॉडेलचे नाव होममेड कावडंग कलेक्ट मशीन म्हणजे शेण गोळा करण्याचे यंत्र असे आहे. हे मॉडेल तयार करण्यासाठी मार्गदर्शन व सहकार्य माझ्या शाळेतील विज्ञान शिक्षक श्री सुमेध मनोहर सर यांनी केले. राज्यस्तरीय प्रदर्शनासाठी झाल्यानंतर माध्यमिक शिक्षणाधिकारी माननीय डॉक्टर Suchita Patekar मॅडम, माननीय रवींद्र भास्कर सर यांनी अपग्रेडेशन कार्यशाळेत दिलेल्या सूचनांचे पालन करून आम्ही या मॉडेलमध्ये काही सुधारणा केल्या. त्यामुळे या मॉडेलची निवड राष्ट्रीय स्तर स्तरावर सुद्धा झाली. होममेड कावडंग कलेक्ट मशीन या यंत्राचा इन्स्पायर अवॉर्ड जि जिल्हा स्तर, राज्यस्तर ते राष्ट्रीय स्तरापर्यंतच्या यशस्वी प्रवासामध्ये मला मार्गदर्शन व सहकार्य केल्याबद्दल माझे विज्ञान शिक्षक श्री सुमेध मनोहर सर, शाळेचे मुख्याध्यापक श्री गणेश काकड सर व सर्व शिक्षकवृंद यांचे मनापासून आभार मान मानतो व तसेच माननीय आदरणीय शिक्षणाधिकारी डॉक्टर Suchita Patekar मॅडम व श्री रवींद्र भास्कर सर यांचे सुद्धा मनपूर्वक आभार मानतो. होममेड कावडंग कलेक्ट मशीनची रचना अतिशय सोपी आहे. यामध्ये एक लोखंडी आयताकार पेटी असून तिला समोरील बाजूस एक आयताकार लोखंडी झडप बसवलेली आहे. झडप उघडण्यासाठी व बंद करण्यासाठी लोखंडी रॉडच्या सहाय्याने एक लॉक तयार केले असून लोखंडी पेटी एका लोखंडी फ्रेमवर फिट केली असून लोखंडी पेटी आणि हँडल यांना जोडणारा एक स्प्रिंग बसवण्यात आला आहे. हँडल ओढल्यानंतर लोखंडी पेटी समोरील बाजूस उघडल्या जाते व त्यामध्ये शेण गोळा करता येते. गोळा झालेले शेण झडपेचे लॉक बंद करून खतावर नेऊन टाकता येते. यंत्र एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सहज नेण्यासाठी फ्रेमला दोन्ही बाजूने चाके बसवलेली आहेत. मॉडेलचा उपयोग ग्रामीण भागात गुराढोराचे शेण हाताने जमा करणे व टोपल्यात भरून डोक्यावर वाहून नेण्याचा त्रास वाचतो. मॉडेल बनवायला सोपे व किमतीने स्वस्त आणि वापरण्यासाठी सहज सुलभ आहे.
मी जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा तिवसा येथे विज्ञान गणित या विषयाचा विषय शिक्षक म्हणून कार्य करतो. माझा शाळेतील विद्यार्थी संकेत अशोक आठवले, वर्ग आठवा, याने तयार केलेली घरगुती शेण गोळा करण्याचे यंत्र, या यंत्राची निवड राष्ट्रीय स्तरावर झालेली आहे. आणि हे यंत्र आम्ही याचे डेमो वेगवेगळ्या चॅनल्सचे प्रतिनिधी जेव्हा आमच्या शाळेमध्ये आले आणि त्यांनी या यंत्राचा डेमो घेतला, प्रत्यक्ष गाईच्या गुराढोरांच्या गोठ्यामध्ये जाऊन या यंत्राचं डेमो तिथं झालेला आहे. आणि याच्या news I B N Lokmat, Lokshahi news, Sahyadri channel तसेच अकोला आकाशवाणी केंद्र, दिल्ली आकाशवाणी इथून प्रसारित झालेले आहे. त्यामुळे या मॉडेलबद्दल जे काही शंका कुशंका अशी काही राहिलेली नाही. या हे मॉडेल तयार केल्यानंतर आम्ही सुरुवातीला ज्या काही टेस्टिंग घेतल्या होत्या त्या टेस्टिंगमध्ये आम्हाला बऱ्याचशा अडचणी आल्या, त्यानुसार आम्ही टप्प्याटप्प्याने त्यामध्ये बदल करत गेलो आणि अतिशय सोपं सहज वापरण्यासारखं हे यंत्र आम्ही तयार केलेलं आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारची बाह्य एनर्जी आम्ही वापरलेली नाही, कोणत्याही प्रकारची बॅटरीवर हे यंत्र चालत नाही, मॅन्युअली काम करते. आणि या यंत्रासाठी खर्च जो आहे तो आता रशिया युक्रेन युद्धामुळे जे काही लोखंडाचे भाव वाढलेले आहेत त्याच्यामुळे खर्च थोडा वाढलेला आहे. तसं ज्यावेळेला आम्ही हे मॉडेल तयार केलं त्यावेळेला पाच ते सहा हजारात हे मॉडेल तयार झालेलं आहे. या यंत्राचं जी उपयोगिता आहे आपल्या सर्वांसमोर याचा एक डेमो इथे शेण नाही आहे फक्त, परंतु आपण कन्सिडर करू शकतो. ही आयताकार पेटी इथे जी बिजागिरी लावलेली आहे त्या बिजागिरीच्या साहाय्यानं खाली आपल्याला ठेवता येते आणि त्यामध्ये हे जे लोखंडी लॉक आहे या लोखंडी लॉकच्या साहाय्याने ते ओपन करून त्यामध्ये शेण गोळा करून ते उकरड्यावर नेऊन टाकता येते. त्याचा एक व्हिडिओ सुद्धा आम्ही आणलेला आहे, आपणासमोर तो सुद्धा सादर केला जाईल.
सोयी आहेत तिथला विद्यार्थी नॅशनलला जाऊ शकतो असं नसून एक जिल्हा परिषद शाळेमधला विद्यार्थी सुद्धा नॅशनलला जाऊ शकतो. हे एकतीस विद्यार्थ्यामध्ये सहा विद्यार्थी हे जिल्हा परिषद शाळेचे आहेत, म्हणून ही गोष्ट सुद्धा महत्वाची आहे लक्षात.
आपण हा जो व्हिडिओ पाहत आहात हा व्हिडिओ सुद्धा जिल्हाधिकारी कार्यालय अंतर्गत जिल्हा माहिती केंद्राने तयार केलेला आहे. तो शाळेवर स्वतः येऊन गाईच्या गोठ्यामध्ये तो व्हिडिओ तयार केलेला आहे आणि प्रत्यक्ष शेण कशा पद्धतीने या यंत्राद्वारे गोळा केले जाते त्याचं प्रात्यक्षिक आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहात. आमच्यासाठी, आमच्या ग्रामीण भागातील या छोट्याशा बालवैज्ञानिकासाठी हा खूप मोठा प्लॅटफॉर्म इथे मिळालेला आहे. त्याबद्दल मी वैयक्तिकरित्या आदरणीय शिक्षणाधिकारी माननीय डॉक्टर Suchita Patekar मॅडम तसेच रवींद्र भास्कर सर यांचं व्यक्तिशः आभार मानतो. धन्यवाद.
आता आपण पाहिलं की पहिलं प्रेझेंटेशन अकोला जिल्ह्याच्या संकेतचं झालेलं आहे. एकदा सर्वांनी संकेतसाठी जोरदार टाळ्या द्या. ग्रामीण भागामध्ये शेण उचलणं किती मोठी समस्या असते. पावसाळा वगैरे असला कितीतरी स्वच्छतेचे म्हणजे आरोग्यासाठी किती घातक अशी एक समस्या होती आणि त्या समस्येवर उपाय संकेतनी आणि त्याच्या सरांनी शोधला. खरंच खूप खूप शिक्षण विभागाच्या वतीनं तुझं खूप अभिनंदन. आता हा संशोधनाचा इथं थांबता कामा नये, वेगवेगळ्या गोष्टीकडे आपण गेलं पाहिजे. वेगवेगळ्या साधनांचा वापर करून वेगवेगळं संशोधन कसं करता येईल यासाठी प्रयत्न करण्यासाठी मी दोघांनाही शुभेच्छा देते. धन्यवाद.